राज्याचं राजकारण सध्या दोन मुद्द्यांभोवती फिरताना दिसतंय. एक तर बीड इथल्या मस्साजोगमधले सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीतील सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरण. या दोन्ही प्रकरणांना साधारणपणे आता 1.5 महिना जरी उलटून गेलेला असला तरी या प्रकरणी संबंधित कुटुंबीय अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेतच आहेत आणि त्यातूनच मग ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे निघतायत. गेल्या 1.5 महिन्यामध्ये या दोन्ही घटनांबाबत नेमकं काय काय घडलंय याचा आढावा घेणारा हा आजचा आपला खास रिपोर्ट पाहूया.
या गावाजवळ आवादा एनर्जी हा प्रकल्प आहे आणि याच प्रकल्पाच्या ठिकाणी सुदर्शन घुले याच्यासह त्याची जी टीम होती ती गेली होती आणि याच ठिकाणावरती त्यांची बाचाबाची जी आहे ती त्या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकासोबत झाल्याचं दिसून आलं आणि त्यानंतर सुरक्षा रक्षकाने जे आहे ती जे काही सरपंच देशमुख आहेत त्यांच्याकडे मदतीसाठी फोन करून याचना केली होती आणि त्याच्यानंतर सरपंच देशमुख जे आहे ते याच आवादा एनर्जी प्रकल्पाच्या ठिकाणी पोहोचले आणि सुदर्शन घुले आणि त्याच्या टीमसह जे काही तरुण होते त्यांच्यासोबत त्याची बाचाबाची झाली आणि त्याच्यानंतर त्याच बाचाबाचीचं रूपांतर हे हाणामारी देखील झालं होतं. या दरम्यान जर पाहिलं तर सुरक्षा रक्षकाने या ठिकाणी देशमुख यांना फोन करून या संपूर्ण घटनेची माहिती दिली होती, कारण की सुदर्शन घुले हा त्याच्या टीमसोबत याच ठिकाणी जे काही प्रकल्प अधिकारी होते त्यांच्याकडे खंडणी मागण्यासाठी गेला होता आणि याच खंडणीसाठी आतमध्ये जाण्यापासून या सुरक्षा रक्षकाने या ठिकाणी सुदर्शन घुलेसह त्याचे जे काही साथीदार होते त्यांना रोखलं होतं आणि याचाच राग जो आहे तो मनात धरून सुदर्शन घुलेसह जे काही इतर तरुण होते त्यांनी या तरुणांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. मारहाण झाल्याच्या नंतर त्यांनी तात्काळ सरपंच देशमुख यांना फोन करून या ठिकाणी बोलवून घेतलं आणि त्यानंतर देशमुख यांचे देखील भांडणं या ठिकाणी झाले होते. दरम्यान जर पाहिलं तर ही संपूर्ण घटना घडल्याच्या नंतर पुन्हा एकदा 9 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण झाले आणि अपहरणानंतर त्यांचा निर्घृण असा खून करण्यात आला होता आणि त्याच दरम्यान जवळपास 6 जणांविरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंदवण्यात आला आणि त्यानंतर पुढील तपास जो आहे तो पोलिसांनी सुरू केला.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या कशी करण्यात आली हे हिवाळी अधिवेशनात आमदार suresh dhas यांनी सर्वांना सांगितले आणि त्यानंतर राजकीय गाठीभेटी ज्या आहेत त्या वाढल्या. खास करून जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि suresh dhas यांच्या सातत्याने भेटी होत राहिल्या. सह्याद्री अतिथीगृह असेल किंवा मग मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असेल, या इथे वेळोवेळी suresh dhas यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटी घेतल्या आणि या भेटीतून या सगळ्या प्रकरणात वाल्मिक कराड याचा हात कसा आहे आणि या सगळ्यांना राजाश्रय dhananjay munde यांच्याकडनं कसा दिला जातो हे सांगण्याचा प्रयत्न suresh dhas यांनी केला. यांनी कधी dhananjay munde यांचं थेट नाव नसं घेतलं तरी आका म्हणून dhananjay munde हेच आहेत असं सातत्याने ते सांगत होते. यासोबतच जर आपण पाहिलं तर dhananjay munde आणि ajit pawar यांचीही भेट अत्यंत महत्त्वाची होती आणि dhananjay munde आणि मुख्यमंत्री यांचीही भेट अत्यंत महत्त्वाची या सगळ्या प्रकरणात राहिली. ajit pawar आणि dhananjay munde यांची भेट झाल्यानंतर आपण या प्रकरणात आपल्याला फक्त आरोप केले जात आहेत, राजकीय क्षुळापोटी हे सगळे आरोप केले असल्याचं अजित पवारांना dhananjay mundeकडून सांगण्यात आलं. तर सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांची भेट जी आहे ती dhananjay munde यांनी घेतली आणि या भेटीमध्ये देखील आपल्याला केवळ या प्रकरणात गोवण्यात येते, आपल्याबाबत कोणताही पुरावा नाहीये आणि त्यामुळे आपल्यावर कारवाई केली जाऊ नये अशा प्रकारची माहिती जी आहे ती dhananjay munde यांनी मुख्यमंत्र्यांना दिली असल्याची माहिती या भेटीमध्ये मिळते. मात्र या सगळ्या प्रकरणात राजकीय गाठीभेटींचा जो वेग आहे तो अत्यंत प्रचंड प्रमाणात वाढलेला आपल्याला पाहायला मिळाला.
परभणीत झालेल्या हिंसाचार प्रकरणी काही जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. परभणीमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर त्याचा उद्रेक हा पाहायला मिळालेला होता. मात्र जेव्हा या आरोपींना पकडण्यात आलं त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी देखील होता. मात्र सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या ताब्यात असतानाच मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचा देखील आरोप करण्यात आला होता. त्यानंतर पोस्टमॉर्टम अहवाल जेव्हा आला तर त्यावेळेस हे समजलं की ज्या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि मारहाणीनंतर सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर एक संतापाची लाट पसरली आणि एवढंच काय तर न्यायासाठी आता समाजही रस्त्यावर निघालेला होता आणि राज्यभरामध्ये काय तर देशभरामध्ये सुद्धा या घटनेमुळे संतापही व्यक्त केला जात होता.
सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका जी आहे ती त्यांच्या कुटुंबियांनी घेतली आणि त्यानंतर सर्वच राजकीय पक्षातले नेते जे आहेत ते या कुटुंबियाच्या भेटीसाठी गेले होते. खास करून जर आपण पाहिलं तर भाजपचे आमदार suresh dhas यांनी सगळ्यात आधी जाऊन त्या कुटुंबियाची भेट घेतली. त्यानंतर बीडचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांनीही भेट घेतली आणि सर्वांनी या कुटुंबाचं सांत्वन केलं, आपण या कुटुंबाच्या मागे आहोत, santosh deshmukh यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी राजकीय ताकद जी आहे त्या सर्व पक्षांनी या कुटुंबाच्या मागे लावल्याने आपल्याला पाहायला मिळाली. मात्र यासोबतच सगळ्यात महत्त्वाची भेट जी या वेळेस होती ती होती santosh deshmukh यांचं कुटुंब आणि मुख्यमंत्र्यांची भेट. 7 जानेवारीला मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी हे कुटुंब मुंबईत दाखल झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे शासकीय निवासस्थान आहे सागर बंगला या इकडे हे सगळं कुटुंब सायंकाळी तिथे पोहोचलं आणि जवळपास अर्धा तास या कुटुंबाने मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये हे सगळे आरोपी कसे आहेत, वाल्मिक कराड यांचा हात कसा आहे आणि dhananjay munde यामध्ये कसा राजकीय हस्तक्षेप घेते हे सांगण्याचा प्रयत्न या कुटुंबाकडून करण्यात आला. मात्र हे सांगितल्यानंतर या कुटुंबाला विश्वास जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी दिला, कोणत्याही आरोपीला सोडलं जाणार नाहीये, ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई आहे ती कडक केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन या मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते या देशमुख कुटुंबियांना दिलेलं होतं.
उपराजधानी नागपुरामध्ये पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी बीड आणि परभणी या दोन्ही प्रकरणावरनं जे आहे ते या ठिकाणी वातावरण तापल्या गेल्याचं एकूणच चित्र सभागृहामध्ये पाहायला मिळालं. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर या अधिवेशनामध्ये भाजपचे आमदार suresh dhas असतील, त्याचबरोबर विरोधकांनी बीड आणि परभणीचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने उपस्थित केला आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेसह संपूर्ण विरोधकांनी या दोन्ही घटनांचा उल्लेख सभागृहात आणि सभागृहाच्या पायऱ्यावर आंदोलन करत सरकारला आपली भूमिका मांडण्याचं एकूणच आवाहन केल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळालं.
परभणी प्रकरणामध्ये पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला, तर बीडमधील सरपंचाचा खून प्रकरणामध्ये देखील सरकार आरोपीला पाठीशी घालत आहे असे आरोप करत या दोन्ही प्रकरणामध्ये सत्ताधारी आणि त्यांचे हस्तक सहभागी असल्याने यावर कारवाई करण्याची मागणी विरोधकांनी लावून धरल्याचं एकूणच चित्र उपराजधानी नागपूरमध्ये नुकतंच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान जे आहे ते पाहायला मिळालं.
संतोष देशमुख हत्याकांडातील 7 प्रमुख आरोपींपैकी केवळ 4 आरोपींना जेरबंद करण्यामध्ये पहिल्या टप्प्यात पोलिसांना यश आलं. मात्र या प्रकरणी वाढलेल्या दबावानंतर 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान 7वा आणि या खटल्यातील प्रमुख आरोपी ज्याला मानलं जातंय तो कृष्णा आंधळे मात्र गेल्या 1.5 महिन्यापासून फरार आहे. त्यामुळे मोक्का या प्रकरणात लावल्यानंतर जरी वाल्मिक कराड या शरण आलेले असले तरी कृष्णा आंधळे नेमके कुठे दडून बसलेला आहे आणि याचा शोध पोलीस कधी घेणार असा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे.
31 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराड याने पुण्यामध्ये सरेंडर केलं होतं आणि याच रात्री जर पाहिलं तर केज न्यायालयामध्ये वाल्मिक कराडला मध्यरात्रीच्या सुमारास हजर देखील करण्यात आलं होतं. केज न्यायालयाने महत्त्वपूर्ण असा निकाल दिला आणि याच निकालादरम्यान CIDची 7 दिवसांची कोठडी जी आहे ती वाल्मिक कराड याला सुनावण्यात आली होती. कारण की सरपंच देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड जो आहे तो फरार होतो. कारण की याच दरम्यान जर पाहिलं तर खंडणीशी संलग्न असं एक प्रकरण होतं ज्यात 2 कोटी रुपयांची खंडणी जी आहे ती वाल्मिक कराड याने आवादा एनर्जी प्रकल्प चालकाच्या अधिकाऱ्यांकडनं मागितलेली होती आणि याच प्रकरणामध्ये कराडवरती गुन्हा देखील दाखल झालेला होता आणि गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर वाल्मिक कराड जो आहे तो फरार झाला होता. फरार झाल्याच्या नंतर वाल्मिक कराडवरती सरपंच देशमुख हत्या प्रकरणात देखील आरोप करण्यात आले होते आणि त्याच्यानंतर देखील कराडवरती आरोप झाल्याच्या नंतर त्याने स्वतः 31 डिसेंबर 2024 या दिवशी एक व्हिडिओ जो आहे तो सोशल माध्यमावरती व्हायरल केला आणि व्हायरल केल्याच्या नंतर पुण्यामध्ये पाषाण रोडला CIDला तो शरण गेला आणि त्याच्यानंतर केज या न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं आणि 14 दिवसांची न्यायालयीन जी कोठडी आहे, पोलीस कोठडी, ती सुनावण्यात आली होती.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण राज्यभरामध्ये गाजलं, कारण या हत्या प्रकरणामध्ये काय अशी नावं होती जी नावं मोठ्या नेत्यांच्या जवळच्या लोकांची होती, त्यामध्ये आरोपींची नावं आणि या ठिकाणी संघटित गुन्हेगारी यामुळे सर्वाधिक जास्त हे प्रकरण चर्चेत आलं. आणि प्रामुख्यानं जर पाहिलं तर यामध्ये वाल्मिक कराड या व्यक्तीचं नाव जास्त प्रमाणात घेण्यात आलं. वाल्मिक कराड म्हणजे एक मोठ्या मंत्र्याचा निकटवर्तीय कार्यकर्ता तथा नेता म्हणून याची ओळख होती, मोठ्या नेत्यांसोबत उठणं बसणं होतं, त्यामुळे हे प्रकरण सर्वाधिक जास्त गाजलं. आणि या प्रकरणाचं पाहिलं गेलं तर आरोपीला म्हणजेच वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात यावी यासाठी देखील वकिलांनी मोठमोठ्या पद्धतीनं का होईना आपला युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर वाल्मिक कराडची या ठिकाणी अडचण वाढली आणि कोठडी देखील वाढली आणि वाल्मिक कराडचं नाव जे आहे ते मुख्य आरोपी घेण्यात यावं आणि मोक्का लावण्यात यावा ही मागणी जी होती ती या ठिकाणी नागरिकांनी केलेली होती आणि त्यानंतर मोक्काही लागला.
संतोष देशमुख हत्या प्रकरण हा साधा सुद्धा खून नसून ही संघटित गुन्हेगारांनी गाठलेला उच्चांक असल्याची माहिती समोर आली. कारण या प्रकरणामध्ये झालेल्या सर्व घडामोडींचा थेट संबंध हा तिथल्या राखेच्या राजकारणाशी होता. राख असेल किंवा जमीन लाटण्याची प्रकरणं असतील, या प्रकरणामध्ये झालेल्या सातत्याने संघटित गुन्हेगारीमुळे वाल्मिक कराड यांच्या भोवती संशयाची सुई फिरत होती आणि म्हणूनच या प्रकरणामध्ये मोक्का लावावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांकडून केली जात होती. आणि अखेर 9 डिसेंबरला झालेल्या या हत्येप्रकरणी तब्बल 1 महिना आणि 5 दिवसानंतर अर्थात 14 जानेवारीला मोक्का लावण्यात आला आणि कुठेतरी या संबंधातील कारवाईचा फास आहे तो वाल्मिक कराड भोवती आवळताना पाहायला मिळाला.
परभणीत झालेल्या हिंसाचारानंतर सोमनाथ सूर्यवंशीला ताब्यात घेण्यात आलं होतं, मात्र कोठडीमध्ये मृत्यू झाला. मात्र या ठिकाणी न्याय मिळत नव्हता. न्याय मिळावा यासाठी समाज बांधव असेल किंवा परिवार असेल यांनी एक मोर्चा करण्याचा निर्णय घेतला. हा मोर्चा राज्यातील विविध भागांमध्ये पोहोचत होता आणि या मोर्चाच्या माध्यमातून कुठेतरी न्यायाची मागणी हा परिवार करत होता. मोर्चाचं स्वरूप हे होतं की प्रत्येक ठिकाणी जायचं, न्याय मागायचा आणि या ठिकाणी न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मागं हटायचं नाही. याच पावित्र्यामुळं कुठेतरी समाजही एकत्र झाला आणि न्यायाची मागणी आणखी मोठ्या स्वरूपामध्ये कशी वाढवता येईल याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा परिवार असेल किंवा समाज असेल हा रस्त्यावर उतरत गेला, न्याय मागण्यासाठी एकत्रित येत गेला आणि हा सुरू झाला लॉंग मार्च. आणि हा लॉंग मार्च जेव्हा मुंबईला पोहोचतो तेव्हा नक्कीच याचा कुठेतरी फायदा होतो हे मनामध्ये धरलं होतं आणि हा लॉंग मार्च अखेर मुंबईमध्ये धडकला आणि न्यायाची मागणी या ठिकाणी केली जाते.
दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी कुठेतरी आक्रमक पवित्रा घेतला. थेट बीडमधील टाकीवर चढत कुठेतरी संपूर्ण प्रकरणामध्ये आत्महत्या करण्याचा इशारा त्यांनी दिला आणि एकंदर संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याच्यावर जोपर्यंत 302 कलम लागत नाही आणि एकंदर जोपर्यंत याच्यावर खुनासंदर्भातील मकोका लागत नाही तोपर्यंत आपण टाकीवरून उतरणार नाही अशी भूमिका ही धनंजय देशमुख यांनी घेतली. या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी मग suresh dhas जे आमदार आहेत त्यांनी मध्यस्थी केली आणि कुठेतरी धनंजय देशमुख यांच्यामध्ये मध्यस्थी घडवत कुठेतरी त्यांना विनवणी केली आणि कुठेतरी त्यांना टाकीवरून उतरण्यास विनंती केली. या संपूर्ण प्रकरणामध्ये नंतर या संपूर्ण कालावधीनंतर कुठेतरी वाल्मिक कराड जो मुख्य आरोपी ज्याला घोषित करावी अशी मागणी होती त्याच्यावरती मकोका लावला. मात्र तो मकोका जो आहे तो खंडणी प्रकरणातील मकोका आहे आणि या संपूर्ण प्रकरणामुळे कुठेतरी वळण लावण्यात आलं आणि या संपूर्ण प्रकरणात नेमकं काय उघडीस येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
संतोष देशमुख यांची हत्या इतकी क्रूर होती की खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही थेट आरोपींना इशारा दिलेला होता. या प्रकरणात गुंतलेल्या कुणालाही सोडणार नाही असं म्हणत थेट या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एसआयटीची नेमणूक करण्यात आली. मात्र या एसआयटी मध्ये असलेल्या काही सदस्यांवर थेट देशमुख कुटुंबियांनीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेल्या देशमुख कुटुंबियांच्या विनंतीला मान देत देवेंद्र फडणवीस यांनी थेट एसआयटी मधील सदस्यही बदलले. त्यामुळे आता एसआयटी या प्रकरणाचा कितपत पारदर्शकपणे तपास करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मकोका अंतर्गत केलेल्या कारवाईमध्ये वाल्मिक कराड याला बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या विशेष कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि याच दरम्यान कोर्टाने 14 दिवसांची जी कोठडी आहे ती सुनावलेली आहे. सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये वाल्मिक कराड याला सुनावण्यात आल्याच्या नंतर त्याच्यावरती सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. मागील 2 दिवसांपासून सध्या वाल्मिक कराड जो आहे तो जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेताना पाहायला मिळत आहे. त्याच्या पोटाचा विकार आहे आणि याचबरोबर त्याला इतर आजारांनी देखील ग्रासलेला आहे आणि याच अनुषंगानं सध्या बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ICU विभागामध्ये त्याच्यावरती उपचार जे आहेत ते देखील सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जर पाहिलं तर मकोका अंतर्गत कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि यामध्ये सुदर्शन घुलेसह त्याच्या टीमचा देखील सहभाग आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर वाल्मिक कराड याच्यावरती देखील मकोका अंतर्गत कारवाई जी आहे ती झालेली आहे. मकोकाच्या विशेष न्यायालयामध्ये कराडला हजर केलं असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे आणि बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये ती जी रात्र होती ती देखील या ठिकाणी वाल्मिक कराडने काढली. मात्र त्याच्यानंतर सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये कराडवरती उपचार जे आहेत ते देखील सुरू असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्याबरोबरच सध्या CID आणि SIT या टीम ज्या आहे त्या देखील तपास करताना दिसून येत आहेत.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड असेल किंवा परभणीमधील कोठडीमध्ये झालेला सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू प्रकरण असेल, या दोन्ही प्रकरणांमध्ये राज्यातील वातावरण तापल्यानंतर आता थेट मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी मोर्चा येऊन धडकलेला होता. या जन आक्रोश मोर्चामध्ये दोन्हीही प्रकरणामध्ये योग्य प्रकारे तपास करावा सरकारने असा दबाव टाकण्यात आला आणि ज्या प्रकारे मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा सर्वपक्षीय नेते असतील, इतकंच नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानेही सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये आता कुठेतरी सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराडाची तपास करत असताना कुठेतरी पोलिसांकडून फेवर दिला जात असल्याचा आरोप केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकरणामध्ये आता मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागलेली आहे. याआधी बीडच्या पालकमंत्री पदावरून dhananjay mundeंना कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, त्यामुळे कुठेतरी पालकमंत्री पद गमावण्याची वेळ dhananjay mundeवर आलेली होती. मात्र आता थेट मंत्री पदावरून त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे परभणी आणि बीडचं आता हे मस्साजोग प्रकरण आहे ते थेट त्याचं लोण आहे ते मुंबईपर्यंत येऊन धडकलेलं आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.